नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडी क्षेत्रातील एक चर्चेचा विषय जो होत चाललेला आहे तो सोमा ड्रायव्हर आपल्यासोबत आहे. काय सांगशील या बैलगाडी क्षेत्राबद्दल, कशा प्रकारे तो यामध्ये आला?
मी गॅरेजवर होतो आधी पुसावळीत, सतीश मिस्त्री गोष्ट कामाला. आणि बैलाचा काय नाद पहिल्यापासूनच होता आपल्याला. बैलाचा नाद काय होता आणि परत असंच हळूहळू परत आम्ही खोंड घेतला. दिनकर शेट होता आपले, एक पोकल्या नावाचा खोंड घेतलेला आंबा. त्या वासरानं आपल्याला या नादात आणलं. आणि ना गाडी बीड काय हाणत नव्हतो आपलं असंच. आणि आपलं ती व्यापारचं तात्या इथं म्हणजे छकडं, त्यांच्या छकडं बांधते ती पुसावळीत, त्यांची ती राजा आणि सोन्या नावाची वासर होती दोन्ही. आणि असेच मधल्या सुट्टीत आपलं जेवायला सुटलेलं कामात, मग आपलं जेवायला संपलं सुटलेलं, म्हटलं आपलं तात्या म्हटलं कुठं आहे, म्हटलं हाय गॅरेजवर, म्हटलं हे वासरं चालवायचे इथे. आणि तात्या काय आलं नव्हतं, मी म्हटलं चला जाऊ. मग आम्ही गेलो वड पुसावळीच्या फाटीला फेरा टाकाय असंच, ड्रायव्हर कोण नाही काय नाही, सुट्टी मेकर नाही काय नाही. मग गेलो न मी बसलो छकड्या. आधी ते म्हटलं मी हाणतो, नाही नाही म्हटलं मी हाणणार. मग तेव्हापासून हाणायला लागलो गाडी.
म्हणजेच फेरायला बसला डायरेक्ट सुरुवात.
हा. हा, परत सुरुवात. आणि परत विशालनं मला बसवलं, चॉकलेट पळत होता गोरेगाव वांगेकरांचा, सुशा नावाचा पोरगा आहे, त्यानं मला पहिलं छकड्यात बसवलं वांजुळीत. तर राहिलोच मी फायनल, पहिल्याच मैदानात राहिलो.
सोमा ड्रायव्हरला बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आणि कोणत्या मैदानात ओळख निर्माण झाली?
माझी मैदानात कुठल्या मैदानात आता या उन्हाळ्याचे म्हणजे आता मी एक झाले 2 वर्ष, 2 वर्ष नसतेच आता गाडी हाणायला लागलो. तेव्हापासून म्हणजे चांगलीच भेटायला लागली गाडी हाणायला, म्हणजे ओळख बिळख होतीच आपली थोडीफार, त्याच्यामुळं झाली.
मैदानावर कोणत्या नावानं ओळखलं जातं?
लाल टोपी.
कारण?
लाल टोपी घालतो ना.
लाल टोपी घालण्यामागचं कारण?
असंच म्हणजे आवडते लाल टोपी, म्हणजे आपली वेगळी.
लकी लकी हां.
हा नाही तसं काय नाही, वेगळे आपली वेगळं असतं ना, वेगळं पण त्याच्यामुळं.
त्यानंतर पहिलं तुम्ही म्हणला की फेरे आम्ही टाकले, मग त्यानंतर पहिलं मैदान तुम्ही कुठलं केलं आणि त्यामध्ये कशी गाडी हाणण्याचा तुम्हाला अनुभव मिळाला?
पहिली म्हणजे बैल बी शाणा होता, पुसावळीचा तो सर्जा आणि शेनवडीचा तो मेजर पळतो ना आता दोन्ही सोन्या, त्यांच्याबद्दल ते एक वासरू होतं. म्हणजे काय हाणली तशीच, काय इतका अनुभव नव्हता, काय नव्हता, काय नाही काय.
आता किती वर्षाचा अनुभव झाला?
आता आहे की 2 वर्षाचा अनुभव आहे.
काय 2 वर्षात तुम्ही शिकला आणि काय काय अनुभव आला तुम्हाला?
आणि 2 वर्षात म्हणजे चांगलं माणसं बी चांगली भेटली ना मला. शिवा डायव्हर कुसमोडचं, आपलं सांबा डायव्हर तासगावचं, म्हणजे चांगली म्हणजे जुने डायव्हर भेटले मला सांगणारे, आपलं ही अशी गाडी हाण, तशी गाडी हाण, ही कर ती कर. परत पुसावी तात्या आलं आमचं, त्यांचा बी सारखा फोन बिन येतो, त्यांनी लई केलं आपल्याला सहकार्य. आणि चांगल्या गाड्या शिवा डायव्हरनं दिल्या, परत सांबा डायव्हरनं दिल्या हाणायला, परत आपला मोरा डायव्हर आंबेगावचा, त्यानं बी आपल्याला लई केलं.
एखादा आठवणीतलं मैदान या 2 वर्षात तुमच्या काय सांगाल?
आजचा हीच काय आनंदच आहे.
वासरू बी चांगलं पळालं.
हम्म.
तिसरं चौथं मैदान आहे त्याचं.
हम्म.
पहिलं राहिलं चोरडात राहिलं, परत सिद्धेश्वर कुरल आज होतं.
म्हणजे दिवाने आणि पक्ष.
हा, दिवाने आणि पक्षा.
आतापर्यंत तुम्ही 2 वर्ष गाडी चालवली असेल, पण आता जे नवीन तरुण ड्रायव्हर व्हायला येतात मैदानात, त्यांच्यामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय, त्यांच्याकडून काय काय दिसतंय आता?
हा हा हा. काय ते म्हणजे आता अनुभव नसल्यामुळं गाडी खाली तोरत बिरवत नाही ती, डायरेक्ट गाठते ती.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जरा भीती भीती वाटते आपल्याला.
हम्म.
आता शेजारी दुसरी गाडी असली ना, नवीन ड्रायव्हर असला तर भीती वाटतेच.
हम्म. हम्म.
काय ती कळतच नाही ना त्यासनी काय कसं काय करायचं.
हम्म. बाकीचे
त्यामुळे हा त्यांनी यावायचा अनुभव घेतला पाहिजे, म्हणजे जुन्या ड्रायव्हरची आपली उभं राहायला पाहिजे मागं जाऊन असं.
हम्म. हम्म. बाकीच्या ड्रायव्हर आणि सोमा ड्रायव्हर काय फरक?
तर काय ती काय <laughs> काय आता मला काय माहित वेगळं पण
<laughs> वेगळं पण काय गाडी चालवताना काय वेगळं
नाही काय एवढं सगळ्यांना आहे, सगळ्यांना आपलं नाही काय, आपली बी गरीब परिस्थिती आहे.
नाही? हम्म.
मामापाशी राहतोय आता सध्या वाकळवाडीत.
हां.
माझं गाव राजेश कोरलं खरं.
हम्म. घरच्यांचा कसा पाठिंबा मिळतो यामध्ये?
घरच्यांचं नाही काय विषय, पहिले म्हणजे असतेच की नको गाडी हाणत जावं हे ते, एक बार ना म्हणजे नाव बिव झालं ना मग नाही काय परत.
हम्म, हम्म. हम्म. रिस्क असते गाडी चालवण्यात, काय सांगाल या रिस्कबद्दल?
हो खूप.
आणि तुम्ही तुमचा जीव गाडीवर ठेवलेला असतो चालवताना, काय सांगाल याच्याबद्दल?
हो, सकाळी एकाच गाडीसाठी मी आलेलो होतो, ती हे आहे देवाण्यासाठी इथं.
हम्म. हम्म. जीव मुठीत घेऊन बसायला लागतं गाडीवर, काय सांगाल याच्याबद्दल?
हो हो, मग जीव मुठीत म्हणजे भीती असतेच की शेवटी आता गाडी एवढी काय फॉलो होईल ह्याच्या त्याच्या अंगावर जाईल.
हां. हम्म. हम्म. आपला पहिला टप्पा असतो सुट्टीपासून निकाल रेषेपर्यंत, पण निकाल रेषेपासून पुढे गेल्यानंतर तिथून परीक्षा दुसरी तुमची चालू होते, त्या परीक्षेबद्दल काय सांगाल?
हो, निकालपर्यंत. गाडी कुठे बी येते ना इकडे तिकडे जरा सावध. हा केलंय म्हणजे ध्यान देऊन असतं ना, पाय बी आपलं कुठं पाय बी काढून घ्यायचं टांग्यातनं.
त्या परीक्षेवर काम कसं केलंय तुम्ही? हम्म. हम्म. हम्म.
हा,
तुमचे गुरु कोण?
माझे खरं गुरु तर आपलं तात्या पुसावळीच आणि परत संभानाना, शिवा डायव्हर आणि मोरा डायव्हर यांनी मला लई हे केलं.
हम्म. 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 एखादं असं मैदान ज्यामध्ये तुम्ही खूप जास्त बक्षीस घेऊन घरी गेलेला?
ह्याचं वांजुळीचं पहिलंच मैदान माझं ते
हम्म. पहिल्या मैदानात बक्षीस किती, काय बक्षीस नेलेलं?
हो पहिला जाम नेलेलं. काय पैसे नेले 10-12 हजार रुपये आणि एक ढाल दिलेली.
हम्म. चालेल मित्रांनो, आपण बघितलं सोमा ड्रायव्हर. तुला या बैलगाडी क्षेत्राचं भविष्य कसं वाटतंय?
भविष्य म्हणजे आता शेवटी तरुण पिढी म्हणल्यावर एवढं म्हणजे हाय चांगलं चाललंय माझं तर सध्या आता.
हम्म. हम्म. स्वप्न काय? कुठल्या गाडीवर बसायचं स्वप्न आहे एखादं तरी?
स्वप्न आता नाही, तसं काय नाही अजून.
नाही.
नाही.
चालेल चालेल, खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या वाटचालीस पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.